महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत 2022मध्ये घेण्यात आलेल्या दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर व प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी परीक्षेत चंद्रपूर शहरातील नगिनाबाग महाडोळे लेआउट येथील योजना अशोक बावरे ही उत्तीर्ण झाली. पहिल्याच प्रयत्नात योजना बावरे हिने राज्यात 14वा क्रमांक पटकावल्याने तिचे सर्वत्र कौतुक होत आहे. योजनाचे प्राथमिक शिक्षण चंद्रपूर येथील माउंट कार्मेल शाळेत तर माध्यमिक शिक्षण विद्यानिकेतन शाळेमध्ये झाले. त्यानंतर योजना हिने LLBचे शिक्षण शासकीय लॉ कॉलेज मुंबई येथून पूर्ण केले. LLM Vishwakarma विद्यापीठ पुणे येथे झाले. मुलीने न्यायाधीश बनावे अशी योजनाच्या वडिलांची इच्छा होती, परंतु दुर्दैवी 2021मध्ये वडिलांचे निधन झाले. त्यानंतर योजनाने सातत्यपूर्ण अभ्यास करत कठोर मेहनत घेत तसेच आपल्या आईवडिलांचे स्वप्न बाळगत हिने पहिल्याच प्रयत्नात दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर व प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी परीक्षेत राज्यात 14वा क्रमांक पटकावला. आईवडिलांची प्रेरणा आणि मार्गदर्शनामुळे योजना न्यायाधीश पदापर्यंत पोहोचली आहे. या यशाच्या मागे आई वडील, भाऊ बहीण यांचा मोठा वाटा असल्याची भावना योजना हिने व्यक्त केली. तसेच LLBचे शिक्षण घेत असतानाच न्यायाधीश व्हायचे स्वप्न पाहिले होते. ग्रामीण भागातून यश मिळवणे कठीण होते, मात्र पुणे येथील ॲडव्होकेट गणेश शिरसाट यांच्या मार्गदर्शनामुळे कायद्याच्या अभ्यासात पारंगत झाले, त्यामुळे यश मिळवता आले. यासोबतच चंद्रपूर शहरातील ॲडव्होकेट फरहद बेग यांचे प्रोत्साहन वेळोवेळी होते, अशी भावना योजना बावरे हिने व्यक्त केली.
नमस्कार, माझं नाव योजना अशोक बावरे. माझे वडिलांचं नाव अशोक बावरे आणि चारुता बावरे माझ्या आईचं नाव आहे. माझा भाऊ, लहान भाऊ संकेत बावरे आणि मोठी बहीण एकता बावरे. तर माझे बाबांची इच्छा होती खूप, जेव्हा मी लहान होते, की मी लॉ करावं. जेव्हा मी लॉमध्ये ॲडमिशन घेतलं गव्हर्मेंट लॉ कॉलेज मुंबईमध्ये, तेव्हा माझीच आवड निर्माण झाली की मला न्यायाधीश व्हायचं आहे आणि ही परीक्षा द्यायची आहे. तर 2022मध्ये मी पुण्यात गेले आणि गणेश सिरसाट अकॅडमी हे जॉईन केले. तर आदरणीय गणेश सरांनी मला खूप सपोर्ट केलं आहे प्रत्येक स्टेजला, प्री, मेन्स, इंटरव्ह्यू तिन्ही स्टेजला खूप सपोर्ट केलं आहे. अगदी बेअर ॲक्ट कसं वाचायचं, ते इंटरव्ह्यूमध्ये कसं बसायचं, कसं बोलायचं, हे सगळं त्यांनी शिकवलं आहे. मग नंतर मी इंटरव्ह्यूसाठी जे पण आपले कोर्टचे प्रोसिजरल ॲस्पेक्ट्स असतात, त्यासाठी मी आदरणीय ॲडव्होकेट फरहाद बेग यांना जॉईन केलं. त्यांनी मला ते कोर्टाचे बारीक चारीक गोष्टी सगळे त्यांनी मला शिकवले. तर जर या दोघांना मी नाही भेटले असतं तर माझं जे स्वप्न आहे ते पूर्णच झालं नसतं. असं अडचणी मला असे आले की सब्जेक्ट जे सिलॅबस हे आमचं होतं ते वास्ट होतं खूप आणि लीगल लँग्वेज, मग कसं इंटरप्रीट करायचं, ते कसं लिहायचं, हे सगळं मला अडचणी येतच होत्या आणि थोडं हेल्थ इश्यूज पण आले होते. तर या सगळ्यामध्ये मला गणेश सरांनी खूप सपोर्ट केलं आहे. मीन्स आणि हे इतकं 2022ची परीक्षा आहे, आता 2025मध्ये निकाल लागला, तर पेशन्स कसं मीन्स ठेवायचं हे सगळं पण सरांनी खूप समजून घेतलं होतं मला. तुमच्या आयुष्यातला सगळ्यात बेस्ट क्षण किंवा महत्त्वाचं क्षण ते असतं जेव्हा आईवडिलांच्या डोळ्यात पाणी येतं तुमचं यश बघून. तर मला असं वाटतं की तुम्ही कोणत्या पण फील्डमध्ये असू द्या, 10th, 12th, नीट किंवा MPSC, UPSC कोणतं पण, त्या मोमेंटसाठी, त्या क्षणासाठी तुम्ही झगडत राहा एंडपर्यंत. कारण की आईवडिलांच्या डोळ्यात जे पाणी येतं ते अभिमानाचं हे असतं की त्यांचं जे पण कष्ट त्यांनी तुमच्यावर केले ते वाया नाही गेले. तर त्या मोमेंटसाठी तुम्ही झगडत राहा एंडपर्यंत. जे आपलं भारताचं संविधान आहे ते सुप्रीम अथॉरिटी आहे इंडियाचं आणि मला असं वाटते प्रत्येकाने हे कॉन्स्टिट्यूशन काय आहे, फंडामेंटल राईट्स काय आहे, फंडामेंटल ड्युटीज काय आहे, हे सगळं वाचलंच पाहिजे. कारण की खूप लोकांना माहीतच नसतात त्यांचे राईट्स वगैरे काय आहे, जे सगळं संविधानात दिलं आहे. तर मला असं वाटते की ते एकदा तरी वाचावं सगळं सिटीजननी असं.
मी चारुलता अशोक बावरे, माझे मिस्टर अशोक बावरे, ते आता सध्या नाही आहे, पण त्यांची आणि आमची सर्वांची इच्छा होती की मुलींनी चांगलं शिकून काहीतरी बनावं. पण त्यांना असं वाटत होतं की हिने ॲडव्होकेट बनावं अभ्यास करून. पण ते कॉलेजला ॲडमिशन घेतल्यावर मग तिची इच्छा निर्माण झाली की मी जज बनावं. मग त्यासाठी तिने बहुत अभ्यास केलेला आहे, त्याचा आम्हाला गर्व आहे, अभिमान आहे. तसंच सर्वांनीही आपल्या मुलांचा तसंच गर्व करून अभ्यास करून घ्यावा आणि काहीतरी बनावं.